नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तीव्रताही वाढतच चाललेली आहे. आता कोणत्या ठिकाणी पावसाची तीव्रता वाढणार आहे सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल व जे सबस्क्राईब करतील त्यांना आता पुढील 1 ते 2 तासात एक व्हिडिओ येणार आहे, तो सविस्तर अंदाज देखील त्यांना त्या व्हिडिओत पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर धारूरच्या बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे. बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी पावसाने लावलेली आहे. तसेच पुन्हा एकदा पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच इकडे पाहू शकता इंदापूर बारामतीच्या भागात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. वडूज साताराकडे देखील पुढील 1 ते 2 तासात चांगला पावसाचा जोर वाढेल. सातारा कराडच्या भागात देखील चांगला जोर पावसाचा वाढणार आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच गोरेगाव, पुणे, खेड, खोपोली, जुन्नरच्या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घ्या. पावसाची व्याप्ती ही वाढतच जाणार आहे. तसेच इंदापूरकडे देखील चांगला जोर राहील. परभणी, नांदेड, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, उमरखेड, चिखली, खामगाव, अकोल्याचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. जळगावमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. तीव्र पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नागपूरपर्यंत हे पावसाळी वातावरण चांगला प्रभाव टाकेल असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आता पुढील राहिलेले आपण जिल्हे घेऊयात. अजून सबस्क्राईब भरपूर साऱ्या जणांनी केलेलं नाहीये, सबस्क्राईब नक्की करा. इकडे पाहू शकता पुसद, अकोला, खामगाव, चिखली, जळगावचा भाग असेल, अकोट, अमरावतीचा भाग असेल, यवतमाळचा बराच भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. पावसाची तीव्रता देखील बऱ्याच ठिकाणी वाढत जाणार आहे. नागपूरच्या भागात पाऊस आपल्याला भंडाऱ्याच्या भागात पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासातच आगमन होईल. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागात चांगला पाऊस होईल. मराठवाड्यात देखील जालना, बीडच्या भागात, लातूरच्या भागात देखील पुढील काही तासात पाऊस होणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, साताराचा भाग असेल या पट्ट्यात देखील, धाराशिवच्या भागात, लातूर, नांदेडच्या भागात देखील चांगल्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. वाशिम, बुलढाणा, अकोलाच्या भागात देखील पावसाचा जोर हा पुढील काही तासातच चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.